आता आणखी एक मोठी बातमी आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची Congress हायकमांडकडे तक्रार केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मविआमध्ये मनसेमध्ये मविआमध्ये मनसेला घेण्यासंदर्भात हर्षवर्धन सपकाळांनी मांडलेल्या भूमिकेवरून ही तक्रार केल्याचं कळतंय. मात्र राऊतांनी केलेल्या तक्रारीवरून Congress पक्षश्रेष्ठी नाराज असल्याची देखील सूत्रांची माहिती आहे. तर हर्षवर्धन सपकाळ यांची तक्रार केल्याची माहिती समोर येते. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मनसे संदर्भात नेमकं काय विधान केलं होतं ते आपण पाहूयात.
Maha vikas aghadi आणि इंडिया अलायन्सच्या सोबत वाटाघाटी ज्या आहेत ह्या स्थानिक पातळीवर आमच्या होणार आहेत. त्यामुळे जिल्हा आणि ब्लॉक नगरपालिका पातळीवर आमचं नेतृत्व, आमचा त्या ठिकाणचे संघटनेचे अध्यक्ष या संदर्भात निर्णय घेणार आहेत आणि त्यांच्या निर्णयावर या सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी या सोडलेल्या आहेत. त्यामुळे नवीन भिडोची आवश्यकता ही काँग्रेसला नाही, महाविकास आघाडीला नाही.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी वेदांत नेब आपल्या सोबत आहेत. वेदांत, राऊतांनी हायकमांडकडे जी तक्रार केली आहे त्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि Congress पक्षश्रेष्ठी देखील राऊतांच्या या तक्रारीवरून नाराज असल्याचं कळत आहे.
जी माहिती आपण घेतली यामध्ये एकतर हर्षवर्धन सपकाळ हे शिष्टमंडळ जे राज्य निवडणूक आयोगाकडे जाणार होतं, त्या शिष्टमंडळामध्ये आधी प्रदेशाध्यक्ष म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव होतं, मात्र त्यांना तातडीने दिल्लीत जावं लागलं आणि त्यामुळे शिष्टमंडळात काँग्रेसचा कोणी प्रतिनिधी नव्हता. त्यानंतर संजय राऊत यांनी काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींशी चर्चा केली आणि त्यानंतर दोन नावं ही शिष्टमंडळात काँग्रेसकडनं आली. हा एक मुद्दा होता. आणि दुसरं म्हणजे आपण बघतोय की ठाकरेंची शिवसेना मध्यस्थी करते की मनसेनी महाविकास आघाडीत यावं आणि त्यामध्ये हर्षवर्धन सपकाळांची ही विधानं आपण ऐकली आणि त्यामुळे सध्या कुठल्याही प्रकारची चर्चा ही मनसेला महाविकास आघाडीत घेण्यासंदर्भातील नसली तरी मग अशा प्रकारची विधानं केली जातात आणि त्यामुळेच जी माहिती संजय राऊत आणि हर्षवर्धन सपकाळ यांच्याबद्दल पक्षश्रेष्ठींना दिली आहे आणि त्यामुळे काँग्रेसही कुठेतरी नाराज झाल्याचं कळतंय. माधवी,
नक्कीच ठाकरेंच्या शिवसेनेशी मनसेसोबत जवळीक वाढत असताना दुसरीकडे महाविकास आघाडी मात्र मात्र संघर्ष पेटताना दिसतोय. वेदांत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर राऊतांच्या या तक्रारीनंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही पाहूयात.
Congress हा इंडिया अलायन्सचा, महाविकास आघाडीचा एक पक्ष असल्यामुळे या अनुषंगानं Congress पक्षाशी शिवसेनेचा आणि राष्ट्रवादी Congress पक्षाचा हा संवाद होता आणि त्या संवादाच्या अनुषंगानं आदरणीय सी डब्ल्यू सीचे मेंबर बाळासाहेब थोरात, नंतर दुसऱ्या दिवशी आमचे विधानमंडळातील गटनेते विजय वडेट्टीवारजी हे सहभागी झाले होते. त्यामुळे पक्ष हा त्या ठिकाणी होताच आणि असा कुठलाही तक्रारीचा सूर.